नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. आज मी लांजा तालुक्यामध्ये आलो आहे आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही आंबा बाग आहे. जवळजवळ पावणे दोन एकरची ही बाग आहे, म्हणजे दोन एकरला सात गुंठे कमी आहे. त्र्याहत्तर गुंठ्याचा हा प्लॉट आहे, म्हणजे जवळजवळ दोन एकरचा प्लॉट आहे. अठ्ठावीस लाख रुपयामध्ये संपूर्ण जागा विकणे आहे. प्लॉटला रोड हा कायदेशीररित्या घेतलेला आहे आणि त्याची प्रोसेस आता या ठिकाणी चालू आहे. म्हणजे जिल्हा परिषद तहसीलमध्ये त्याचा अर्ज दिला होता आणि त्या रस्त्याचं आता जवळजवळ ऑर्डर निघालेली आहे आणि तो रोड आता या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करून दिला जाईल. जवळजवळ बारा फुटाचा रोड या ठिकाणी तुम्हाला दिला जाईल डांबरी रोडपासून. आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये, वाडी वस्तीच्या शेजारी असलेली ही शेतजमीन आहे. या ठिकाणी एखादं farm house, Konkani farm house तुम्ही बांधू शकता, एखादं एखादं विकेंड हाऊस या ठिकाणी बांधू शकता, एखादं कोकणी फार्म हाऊस तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. अशी ही शेतजमीन आहे. मंडळी पूर्ण बघू शकता, पूर्ण वाढ झालेली हापूस आंब्याची झाडं आहेत, लागती झाडं आहेत. आणि मी जिथे उभा आहे ती पाठीमागे ही संपूर्ण जागा टोटली त्र्याहत्तर गुंठे म्हणजे सात गुंठे दोन एकरला कमी असलेली ही शेत जमीन पूर्ण वाडी वस्तीमध्ये आणि लांजा बाजारपेठेपासून जवळपास असलेली अशी ही शेत जमीन आहे. या जागेला व्हिजिट द्या, कोणतीही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाहीत. तुमच्या कारने या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्लॉट या ठिकाणी दाखवला जाईल. तसेच ही शेत जमीन विकत घेताना तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी मी दहा ते बारा दिवसामध्ये शेतकरी दाखला बनवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच मंडळी तुमच्याकडे शेत जमिनीचा सातबारा असेल तरीसुद्धा ही जागा तुम्ही विकत घेऊ शकता. तर मंडळी अशी ही प्रॉपर्टी आहे, चांगली प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल, वर्ग एकची जमीन आहे, सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, क्लिअर टायटल आहे, नकाशा क्लिअर आहे, मोजणी केलेली आहे, पूर्ण प्लॉटला डिमार्केशन केलेलं आहे आणि वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे. या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन तुम्हाला नगरपंचायत ग्रामपंचायतचं पाणी या ठिकाणी नळपाणी योजनेचं पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं किंवा स्वतंत्र या ठिकाणी तुम्ही बोरवेल खोदा खोदत असाल तर तुम्हाला बोरवेलनी या ठिकाणी पाणी मिळू शकतं. विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. तर म्हणजे अशा प्रकारची शेतजमीन, आंबा बागायत शेती, पूर्ण डेव्हलप केलेला प्लॉट आहे, विकसित प्लॉट आहे. अशी शेतजमीन तुम्ही शोधताय आणि या सीझनमध्ये हापूस आंबे आपल्याला खायचे असतील तर नक्कीच हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. अशी आंबा बाग मिळणं खूप क्वचितच आहे. तर म्हणजे वेळ घालवू नका, जागेला व्हिजिट द्या, पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट केल्यावर दिली जाईल. तसेच या ठिकाणी डायरेक्टली मालकाशी या ठिकाणी संपर्क करून या ठिकाणी तुम्हाला या शेतजमिनीचा व्यवहार पूर्ण करून दिला जाईल. तसेच या जागेचे सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस पूर्ण क्लिअर आहेत. अशी शेतजमीन पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ही शेतजमीन दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. प्लॉटपासून वैद्यकीय, शैक्षणिक सुविधा किंवा इतर बाजारपेठ असेल, मार्केट असेल, भाजी मार्केट असेल, या सर्व सोयी आपल्या प्लॉटपासून दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. मुंबई गोवा हायवेपासून ही प्लॉट फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे आहे. तसेच लांजा बाजारपेठ जी आहे ती जवळपास आहे. लांजा बस डेपो आहे तो जवळपास आहे. तसेच railway station, Adavali railway station आपल्या प्लॉटपासून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच विलवडे रेल्वे स्टेशन आहे. तसेच वेरवली रेल्वे स्टेशन हे आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. तसेच म्हणजे तुम्ही मेन रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरूनसुद्धा आपण लांजामध्ये येऊ शकता. एक तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे रत्नागिरी मेन शहर आहे. तिथूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी प्लॉटला कनेक्ट होऊ शकता. तसेच मुंबई गोवा हायवे म्हणजे मुंबई गोवा हायवेने तुम्ही मुंबईतून येऊ शकता, गोव्यातून येऊ शकता, पुण्यातनं पण येऊ शकता. कोल्हापूर मार्गे येत असाल तर कोल्हापूर मार्गीसुद्धा आपण या ठिकाणी प्लॉटपर्यंत पोहोचू शकता. म्हणजे कनेक्टिव्हिटी जी कनेक्टिव्हिटी आहे ती चांगली आहे. अशा प्रकारची आंबाबाग खूप क्वचितच प्लॉट आमच्याकडे येत असतात. वाडी वस्तीमध्ये आहे मुख्यतः, म्हणजे या ठिकाणी लाईट, पाणी, रोड ह्या तिन्ही सर्व सोयी उपलब्ध आहेत. आणि ही बाजूला जे घर दिसतंय कौलारू, हे आपल्या प्लॉटच्या शेजारीच आहे. आणि हा डांबरी रोड आहे, कायमचा एस टीचा रोड आहे आणि चांगली अशी वस्ती आहे आजूबाजूला. खूप निसर्ग वातावरण आहे, अगदी स्वच्छ आणि सुंदर हवामान या ठिकाणी उपलब्ध आहे. आम्ही म्हणजे तुम्ही जेव्हा या ठिकाणी रिटायरमेंट लाईफमध्ये म्हातारे म्हणजे म्हातारपणामध्ये तुम्ही जर एखादा विकेंड हाऊस शोधताय, विकेंड हाऊस बांधायचे शोधताय, बांधण्यासाठी जागा शोधताय, तर त्यासाठी उपयोगी अशी ही शेत जमीन आहे. तर मंडळी, प्रत्येक वेळी मी सांगत असतो की शेत जमीन विकत घेताना टायटल चेक करून घ्या. कोकणामध्ये शेतजमिनी विकत घेताना वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल, हे सर्व केल्याशिवाय जागा विकत घेऊ नका, कारण उद्या काही अडचणी आल्या तर त्या आपल्याला अडचणीत टाकू शकतात. अशा वेळेस आपण पूर्ण विश्वासाने तुम्हाला प्लॉटिंगचे किंवा शेतजमिनीचे व्यवहार करायचे असतील तर अमित परब या ठिकाणी तुम्हाला पूर्ण ट्रा ट्रान्सपरन्सी व्यवहार करून देत असतो. माझं ऑफिस आहे देवरुखमध्ये, एक ऑफिस आहे माझं.
देवरुख म्हणजे संगमेश्वर तहसीलच्या समोर माझं ऑफिस आहे, तिथे तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता किंवा इतर वेळेस तुम्ही व्हिजिट बुक करू शकता. लांजामध्ये तुम्हाला या ठिकाणी हा प्लॉट दाखवला जाईल. तिथे पण लांजामध्ये पण आमचं एक ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लांजामध्ये सुद्धा तुम्ही भेट देऊन त्या ठिकाणी ह्या प्लॉटची व्हिजिट बुक करू शकता किंवा तुम्हाला एक ते दोन दिवस आधी या प्लॉटची माहिती दिली जाईल, कसं भेटायचं, प्लॉटपर्यंत कसं कनेक्टिव्हिटी केली जाईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करून दिल्या जातील. तर म्हणजे अशा प्रकारच्या शेतजमिनी कोकणामध्ये शोधत असताना माझा चॅनल खूप हा चॅनलला सबस्क्राईब पण भरपूर लोकांनी केलेलंच आहे. तसंच तुम्ही पण जे नवीन कोण असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणामध्ये जागेंच्या अपडेट या यूट्यूबच्या माध्यमातून, या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ शेतजमिनी आणि कमी रेटमध्ये शेतजमिनी किंवा इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक करायची असेल तुम्हाला एखाद्या शेतजमिनीमध्ये, ती गुंतवणूक तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि भविष्यामध्ये चांगले रिटर्न्स या ठिकाणी मिळवू शकता. मंडळी, या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की ज्या लोकांकडं पैसे आहेत पण पैसे बँकेत ठेवले व्याजदर कमी मिळतो आहे, पण या ठिकाणी शेतजमिनीमध्ये तुम्ही जर चांगली इन्व्हेस्टमेंट केलात, आज तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलात, उद्या तुम्हाला एक दोन वर्षामध्ये डबल किंमत या ठिकाणी जागेच्या मिळत असतात. तर मंडळी, तुम्हाला शेतजमिनीची किंमत तुम्हाला कळेलच काही दिवसांनी काय रेट वाढत चाललेत. आज कमी किमतीत मिळणारी जमिनी ह्या दोन वर्षांनी त्याची डबल किंमत होते. त्या हिशोबाने गुंतवणूक आजपासून सुरुवात करा आणि गुंतवणूक करायची असेल तर पूर्ण विश्वासाने या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला गुंतवणूक कशी केली पाहिजे, जागेमध्ये कुठे आणि क केव्हा केली पाहिजे, ही गुंतवणूक करून आपल्याला काय फायदा मिळू शकतो, ही माहिती तुम्हाला मी नेहमी देऊ देऊ शकतो. आज तुम्ही पाच लाखाची गुंतवणूक आमच्या इथे केलात तर उद्या तुम्हाला चांगले रिटर्न्स या ठिकाणी आम्ही देऊ शकतो जमिनीच्या डीलच्या माध्यमातून. म्हणजे आज तुम्ही पाच लाख रुपये गुंतवणूक आमच्या आमच्यासोबत केलात तर तुम्हाला उद्या ते चांगले बेनिफिट देऊ शकतात. तर मंडळी, या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्कीच माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज या ठिकाणी संपर्क करा. नुसत्या जमिनीसाठी फोन करू नका, आता इन्व्हेस्टमेंट करा जिथे तुम्हाला लिगली ॲग्रीमेंट होईल पैशाचं आणि तिथून तुम्हाला चांगले रिटर्न्स या ठिकाणी आम्ही देऊ शकतो, जेणेकरून तुम्ही आज पाच लाख गुंतवलात तर उद्या तुम्हाला म्हणजे जमिनीच्या व्यवहारामध्येच हे पाच लाख तुम्हाला गुंतवायचे आहेत, जेणेकरून एक एकर जमीन तुम्ही गुं गुंतवणूक म्हणून घ्या आणि उद्या त्याच्यातून चांगले बेनिफिट मिळवा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. Thank you.